तुम्ही किंवा तुमच्या घरात कुणीही लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी आहेत का? मग तुम्हाला हे तर माहिती असेलच की या योजनेसाठी E KYC अनिवार्य करण्यात आलंय. पण तुम्हाला हे माहिती नसेल की या प्रक्रियेत तुमची एक चूक तुमचं बँक खातं रिकामं करू शकते. लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना यासाठी काय काळजी घ्यावी लागणार आहे आणि मुळात E KYC म्हणजे ग्राहक पडताळणी कशी करायची, त्यात कोणती खबरदारी घेणं गरजेचं आहे, सगळं सविस्तर पाहूया या व्हिडिओतून. नमस्कार, मी स्वाती पाटील, Lokmat डॉट कॉम वर आपलं स्वागत आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही राज्य सरकारची एक महत्वाकांक्षी योजना आहे, पण बोगस लाभार्थ्यांना रोखण्यासाठी सरकारनं या योजनेसाठी E KYC अनिवार्य केलंय. E KYC म्हणजे इलेक्ट्रॉनिक नो your customer. सोप्या भाषेत सांगायचं झालं तर ऑनलाईन किंवा डिजिटल पद्धतीनं ग्राहक पडताळणी करणं, जिथं समोरासमोर कागदपत्र किंवा दस्तऐवजांशिवाय ग्राहकाची ओळख, पत्ता आणि इतर माहिती पडताळली जाते. या योजनेचा लाभ घेणाऱ्या सर्व महिलांना दर महिन्याला पंधराशे रुपयांची मदत मिळतेय. ही मदत थेट त्यांच्या खात्यात येते. ही मदत सुरू ठेवण्यासाठी पुढच्या दोन महिन्यात E KYC करणं बंधनकारक आहे. लाडकी बहीण योजनेचा हा एक महत्त्वाचा टप्पा आहे. पण अनेक बनावट वेबसाईट्समुळे ही प्रक्रिया करताना फसवणुकीचा धोका वाढलेला आहे. हा धोका काय आहे आणि ही फसवणूक रोखायची कशी, पाहूया. E KYC करण्यासाठी तुम्ही जेव्हा गुगलवर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सर्च करता तेव्हा काही बनावट वेबसाईट समोर येतात. तुम्हाला पहिलीच लिंक एका वेबसाईटची दिसते जिचं नाव आहे H U B C O M U T dot in. यासारख्या काही संशयास्पद वेबसाईट्सवर E KYC ची प्रक्रिया सुरू आहे. पण इथंच सावध व्हा, कारण जर तुम्ही चुकून या बनावट वेबसाईटवर तुमची माहिती दिली तर तुमच्या बँक खात्याची माहिती चुकीच्या व्यक्तींच्या हातात जाऊ शकते आणि यामुळं तुमच्या बँक खात्यातले सगळे पैसे लुटले जाण्याचा गंभीर धोका आहे. पण मग या फसवणुकीपासून वाचायचं कसं? त्यासाठी तुम्हाला E KYC ही केवळ आणि केवळ सरकारच्या अधिकृत वेबसाईटवरच करावी लागणार आहे. सरकारनं Ladki Bahin dot Maharashtra dot gov dot in ही अधिकृत वेबसाईट जाहीर केलेली आहे. महिला आणि बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी त्यांच्या सोशल मीडियावरही याबाबतची माहिती दिली आहे. पण तुम्हाला माहिती आहे का ही E KYC का गरजेची आहे? E KYC ही एक डिजिटल प्रक्रिया आहे ज्यामध्ये तुमच्या ओळखीची आणि कागदपत्रांची पडताळणी केली जाते. अपात्र लोकांना योजनेतून वगळण्यासाठी तसंच लाभ थेट पात्र महिलांपर्यंत पोहोचवण्यासाठी सरकारनं या योजनेसाठी E KYC बंधनकारक केली आहे. यामुळं सरकारी योजनांमध्ये पारदर्शकता वाढायला मदत होईल. तसंच भविष्यात डिजिटल पडताळणीमुळं इतर योजनांचा लाभ घेणं सोपं होऊ शकतं असं सरकारचं म्हणणं आहे. खरं तर सरकारनं ही प्रक्रिया अनिवार्य केली आहे, कारण यापूर्वी अनेक बनावट लाभार्थी या लाडकी बहीण योजनेचा गैरफायदा घेत होते आणि पैसे लुटत होते. त्यामुळं मध्यंतरी सरकारनं सव्वीस लाख महिलांना या योजनेच्या लाभार्थी यादीतून वगळलेलं आहे. त्यामुळे जर योजनेचे पैसे गरजू महिलांना मिळायला हवे तर मग आता प्रत्येक महिलेला दरवर्षी E KYC करावी लागेल.
पण हे करताना तुमच्या एका चुकीमुळे मोठी आर्थिक फसवणूक होऊ शकते. हे टाळण्यासाठी काय करायचं, सोबतच E KYC प्रक्रिया कशी करायची, हे सगळं सविस्तर पाहणार आहोत. E KYC करण्यासाठी सगळ्यात आधी तुम्ही केवळ सरकारी आणि अधिकृत वेबसाईटवर जा. ती कोणती आहे? ती वेबसाईट आहे Ladki Bahin dot Maharashtra dot gov dot in. तुमच्या स्क्रीनवर देखील ही वेबसाईट तुम्हाला दिसत असेल. तुमच्या स्क्रीनवर आलेल्या माहितीनुसार ही वेबसाईट पाहून घ्या. हीच अधिकृत वेबसाईट आहे. पुढे काय करायचं तर या अधिकृत वेबसाईटवर तुम्हाला E KYC या ऑप्शनवर क्लिक करायचंय. तिथं तुम्हाला ही अशी माहिती भरावी लागेल. त्यात तुमचं नाव, राहायचा पत्ता, रेशन कार्ड नंबर आणि उत्पन्नाची माहिती भरून मग तुमचा आधार कार्डवरचा क्रमांक जो दहा अंकी असतो तो इथं भरावा लागेल. त्यानंतर इथं विचारणा केल्यानुसार जी माहिती तुम्ही भरली आहे त्या संबंधीची कागदपत्र अपलोड करावी लागतील, म्हणजे आधार कार्ड, रेशन कार्ड झेरॉक्स वगैरे. त्यानंतर ही माहिती सबमिट करावी लागेल आणि सबमिट करून कन्फर्मेशनची वाट पाहावी लागेल. स्क्रीनवर तुम्हाला कन्फर्म्ड असा मेसेज दिसेल तेव्हा ही प्रक्रिया पूर्ण झाली असं समजा. महत्वाचं म्हणजे अनधिकृत वेबसाईट पासून दूर राहण्यासाठी E KYC सरकारच्या अधिकृत पोर्टलवर करावी लागणार आहे. ते अधिकृत पोर्टल कोणतं आहे हे तुम्हाला मी स्क्रीनवर सांगितलंय. पुन्हा एकदा Ladki Bahin dot Maharashtra dot gov dot in slash E K Y C इथंच करावी लागेल असं सरकारी अधिकाऱ्यांनीही स्पष्ट केलंय. गुगल सर्चमध्ये दिसणाऱ्या इतर कोणत्याही लिंकवर तुम्ही चुकूनही क्लिक करू नका. पण मग जर तुम्ही अनधिकृत किंवा फसव्या वेबसाईटवर क्लिक करून तुमची माहिती भरली तर काय होईल तेही पाहूया. जर एखाद्या महिलेने अशा वेबसाईटवर आपली वैयक्तिक माहिती भरली तर तिचं बँक खातं आणि इतर वैयक्तिक डेटा हॅक होण्याचा धोका असतो. यामुळे खात्यातून पैसे काढले जाण्याची आणि सायबर फसवणुकीची शक्यता वाढते. थोडक्यात तुमचं बँक खातं तुम्हीच त्यांच्या हवाली करता आणि मग बँक खातं रिकामं होतं. त्यामुळे अधिकृत वेबसाईटवरच E KYC ची प्रक्रिया पूर्ण करा. महायुती सरकारनं लाडकी बहीण ही योजना जुलै दोन हजार चोवीस मध्ये सुरू केली. यात एकवीस ते पासष्ट वर्ष वयोगटातल्या ज्या महिलांच्या कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाख रुपयांपेक्षा कमी आहे त्या महिला या योजनेसाठी पात्र आहेत. पात्र महिलांना प्रत्येक महिन्याला दीड हजार रुपयांची आर्थिक मदत थेट त्यांच्या बँक खात्यात मिळते. सध्या राज्यातल्या सुमारे सव्वा दोन कोटी महिला या योजनेच्या लाभार्थी आहेत अशी माहिती आहे. त्यामुळे तुम्ही जर लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी असाल तर फक्त अधिकृत पोर्टलवरच E KYC पूर्ण करा आणि त्यानंतर तुम्हाला तुमचे पैसे मिळत राहील. तुमची छोटीशी चूक तुम्हाला दणका देऊ शकते आणि तुमची कष्टाची कमाई चोरट्यांच्या हाती लागू शकते. ही सगळी माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की लिहा आणि Lokmat डॉट कॉमला सबस्क्राईब करा. धन्यवाद.